Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळांनो, कधीच कोणालाही नावे ठेवू नका, कोणाचीही निंदा नाईलस्ती करू नका. असे ज्यावेळेस तुम्ही करत असता त्यावेळेस ज्या व्यक्तीची तुम्ही निंदा करत असता त्या व्यक्तीचे सर्व पाप, त्याचे वाईट कर्म तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करत असता आणि तुमच्या देखील वाईट कर्मात भर पाडत असता. निंदा करणारा आणि निंदा ऐकणारा हे दोघेही त्यांचे कर्म वाईट करत असतात, पापाचे भागीदार बनत असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणालाही नावे ठेवू नका. बाळांनो, तुम्ही जर असे वागत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे जे आजपर्यंत पुण्य कमावलेले असते ते तुम्ही स्वतः जाळून टाकत असता हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाचीही निंदा करू नका आणि जर कोणी करत असेल तर ते ऐकू नका, त्यात भाग घेऊ नका. बाळांनो, आयुष्य हे खूप सुंदर आहे, ते असेच दुःखी होऊन नाराज होऊन जगू नका. जे लोक तुम्हाला सोडून दुःख देऊन निघून गेलेले आहेत त्यांच्याकडे पाहत बसून, त्यांनाच आठवत बसून रडत बसू नका. जरा तुमच्यासाठी प्रार्थना करणाऱ्या, तुमच्यासोबत असणाऱ्या तुमच्या खऱ्या माणसांकडे लक्ष द्या. तुमच्या चेहऱ्यावर आनंद बघण्यासाठी त्यांचे डोळे तरसत आहेत. तुमच्या आनंदातच त्यांचा आनंद आहे, याकडे बघा. जे गेलेले आहेत त्यांच्यासाठी झुरण्यापेक्षा जे तुमच्यासाठी झुरत आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांच्याकडे पहा.
आयुष्य हे खूप छोटे आहे, खूप मर्यादित आहे. त्यामुळे दुःखी राहण्यापेक्षा स्वतःच्या आणि इतरांच्याही चेहऱ्यावर आनंद आणण्याचा प्रयत्न करा. कारण दुःख यातनांनी तुमचे जीवन भरलेले नाही, तर प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख हे असतेच. प्रत्येकजण एका अशा व्यक्तीची, अशा घटनेची वाट पाहत असतो की कोणीतरी येईल आणि त्यांना थोडे हसवेल, त्यांच्या दुःखातून थोडा वेळ का होईना त्यांना बाहेर काढेल, थोडा वेळ का होईना त्यांना सुखाची अनुभूती देईल. बाळा, ती आनंद पसरवणारी व्यक्ती तू बन. कारण दुःख हे काय असते, यातना या काय असतात हे तुमच्याशिवाय कोणी चांगले जाणू शकत नाही. दुःखाने भरलेल्या लोकांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण पसरवा, यापेक्षा मोठे पुण्याचे काम कोणतेच नाही. या पुण्यकर्मामुळे तुम्हाला खूप जणांचा आशीर्वाद देखील मिळेल. तुम्हालाही जीवन आनंदाने जगण्याची उमेद मिळेल. बाळांनो, असे रडत राहून दुःखी होऊन जीवन जगू नका. तुम्हाला हे सुंदर आयुष्य असे दुःखी होण्यासाठी मिळालेले नाही, तर आनंदाने समाधानाने जगण्यासाठी मिळालेले आहे. ते असे वाया घालवू नका. प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या आणि काळजी करू नका. तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, परिस्थिती कशीही असू दे, कधीच निराश होऊ नकोस. परिस्थिती ही कधीच एकसारखी राहत नाही, ती नेहमी बदलतच असते. रात्रीनंतर दिवस हा उजाडतच असतो. त्यामुळे तुमच्या दुःखानंतर तुमचे सुखाचे दिवस हे देखील नक्कीच येणार. कोणाचेही जीवन एकसारखे राहत नाही. कितीही अपयश येऊ दे, कधीच निराश होऊ नकोस. पुन्हा नव्या उमेदीने पुन्हा प्रयत्न करायला चालू कर. थांबू नकोस. एक ना एक दिवस तुला तुमच्या कामात यश हे नक्कीच मिळणार. बाळा, कोणाशीही बरोबरी कधीच करत बसू नका. तुम्ही तुमच्या मार्गाने फक्त चालत राहा. आज ना उद्या तुमचे पण सुखाचे दिवस नक्कीच येणार, यावर पूर्ण विश्वास ठेवा.
संधी ही प्रत्येकाला मिळत असते, वेळ ही प्रत्येकाची येत असते. आम्ही कधीच कोणावरही अन्याय होऊ देत नाही. तुझ्यावरही अन्याय होणार नाही, तू काळजी करू नकोस. बाळा, आम्हाला माहिती आहे की तुला आमच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत, पण विश्व तुझा अपेक्षाभंग हा होणार नाही. फक्त तू तुझे कर्म मात्र नेहमी प्रामाणिकपणे आणि चांगलेच करत राहा. बाळांनो, तुमची एखादी इच्छा ती पूर्ण होण्यासाठी खूप वेळ जर लागत असेल तर एक तर ती तुमची इच्छा ही तुमच्या भल्यासाठी नसेल म्हणून ती पूर्ण होत नसेल, किंवा तुमच्या त्या इच्छेपेक्षाही आम्हाला तुम्हाला खूप काहीतरी मोठे द्यायचे आहे हे समजून जावा. त्यामुळे जर तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच आम्ही तुम्हाला देणार. जो आमच्या इच्छेत इच्छा मानून जगायला शिकतो तो कधीच दुःखाच्या आहारी जात नाही. तो नेहमी समाधानी राहतो, शांत राहतो, कारण त्याचा आमच्यावर पूर्ण विश्वास असतो. बाळांनो, विश्वास आणि आशीर्वाद कधीही दिसत नसतात. तुमच्या आयुष्यात अशक्य गोष्टीलाही शक्य करण्याची ताकद विश्वासामध्ये आणि आशीर्वादामध्ये असते. बाळा, आम्हाला माहिती आहे तुझे आमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही आम्हाला खूप मानता. नेहमी आमचीच इच्छा मानून प्रत्येक गोष्टीत तुम्ही खुश राहत असता, समाधानी राहत असता. तुझे हे प्रेम पाहून, तुझी ही भक्ती पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. आमच्या आशीर्वादाची छत्रछाया नेहमी तुझ्यावर असते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझे सगळे चांगलेच होणार. तू निश्चिंत राहा. फक्त तू तुझे कर्म मात्र चांगले आणि प्रामाणिक करत राहा. तुला यश हे नक्कीच मिळणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका.
तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.